किती महत्वाची वाटते बोललेच का निघायचं लय उताळे जातीपेक्षा पक्षाला मोठ्या मानणारे नेत्याला मोठ्या मानणार लईज उताळे दमच नाही निघायचं जातीच किती वाटलं होतय काय होणार आहे किती जातीचं जा चांगलं झालं पाहिजे ध्येनच नाही याच्यावर नाही त्याचं किती चांगलं झालं पाहिजे याच्यावरच ध्येयन आहे बंपक पाना म्हणजे त्या मुलीच्या डोळ्यातल्या पाण्याला भंकप पाना म्हणा लागले का तुम्ही काय माजूर येत राह तुम्ही लेखी सुद्धा प्रश्न कळाना किती अंगात मस्ती सत्तेची माजुरापणा असावं बरं हा किती माजुरा असला पाहिजे म्हणजे त्या मुलीच्या डोळ्यातल्या त्या विद्यार्थिनीच्या लेकराच्या डोळ्यातल्या आसरूला तू भक् भक्कम मग काय भंपकपणा मानायला लागला म्हणजे तो अपमान करायला लागला मराठीच्या जातीचा अरे ज्येष्ठ किती काय बोलाव आपण काय करावं काय ले करायचे डोळ्यात आसरू येत कशासाठी येत त्या योजनेमुळं मी काय म्हणलो कालची प्रेस काढून बघत जाणार बाबा आधी काय बोललो ते आहे का जादरेकर कस झालंय ते घसरगुंड येऊन घसरून पाय खेळ झालेला तो असे घेण एकच फक्त भाजप आणि देवेंद्र फडणवीस एवढंच अरे दादा काय म्हणलोत आम्ही पुरा ऐकत जा त्या योजना चांगली हे यो सुद्धा शब्द वापरलेला आहे मी पण होकार आहे का लेखी घ्या त्यांचं ते त्या आपण विचारत नाही उद्धवजी ठाकरे साहेबांची तयारी आहे का ओबीसीतनं आरक्षण द्यायला ते आपण विचारत नाही त्यांचं लेखी मागत नाही काँग्रेसच्याही बाबतीत तीच भूमिका मग तुमचं देवेंद्र फडणवीस साहेब भारतीय जनता पार्टी आणि सरकार हाच गोल आहे की मराठ्यांचे प्रश्न हा गोल आहे आता तुमच्या सगळ्या विषयासंदर्भात सरकार सकारात्मक आहे मुख्यमंत्री स्वतः संवेदनशील आहेत तुमचा देवेंद्रजींवर विश्वास नाही ना मुख्यमंत्री त्या ठिकाणी बोलत आहेत त्यांचे मंत्री आपल्याकडे येत आहेत त्यांच्यावर तर विश्वास ठेवा आणि या प्रश्नांसंदर्भात आम्ही तुमच्यासोबत आहोत फक्त तुम्ही राजकारण करू नका एवढंच मागणं आहे आता तुम्ही आंतरवाली सराटीत बसणार छत्रपतींच्या पुतळ्याखाली आणि तिथं प्लॅनिंग कसलं करणार उपोषण संपायच्या अगोदर कुठल्या कुठल्या दौरे कुठल्या मतदारसंघात जाणार कोणाला पाडणार कोणाला निवडून आणणार म्हणजे तुम्ही पूर्णतः राजकीय झालेला मग राजकीय तरी भूमिका घ्या आणि मराठा समाजातल्या तरुण तरुणींचे अश्रू आम्ही नेहमीच पुसत असतो आम्ही मराठा समाजासाठी पंधरा वीस वर्ष तरुण तरुणींसाठी काम करतोय मग त्यांच्या परीक्षा असेल पदोन्नती असेल अधिसंख्येचा विषय असेल भरतीचा विषय असेल प्रत्येक वेळेला समाजातल्या तरुण तरुणींच्या मागे आम्ही ताकदीनं राहिलोय तुम्ही फक्त आता इमोशनल मराठा समाजाला राजकारणात ओढू नका तुम्ही आपली आंदोलनाची भूमिका नीट ठेवा आम्ही सोबत आहोत सरकारकडं आम्ही आपले दूत म्हणून पोस्टपोन म्हणून काम करू परंतु जो काही राजकीय वास आता यायला लागला आहे कारण तुम्ही बसताय पुतळ्याखाली महाराजांच्या आणि प्लॅनिंग काय कुठल्या मतदारसंघात कोणाला उभं करायचं कोणाला पाडायचं तर मला वाटतं हे सगळं राजकीय सुरू झालं आहे आणि मग तसं असेल तर खुली राजकीय भूमिका घ्या तुम्ही मराठा समाजांच्या भावनांची अशा प्रकारे तुम्ही आपल्यासाठी उपयोग करून घेऊ नका राजकारणासाठी आणि ते आता मराठा समाजाला कळून येत आहे माझ्याशी अनेक संघटनांचे नेते मराठा समाजातले साई ठराविक लोकसुद्धा आहेत की आपली भूमिका योग्य आहे आता आपल्या आंदोलनाचं राजकारण होऊ आहे आणि अजूनही विनंती आहे की राजकारण करू नका आम्ही आपल्या सोबत आहोत नाही आता कोणाचे बोल, बोल।, बोल। ज्यांची भूमिकाच नाही आमची स्पष्ट भूमिका आहे मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे नव्हे ते दिलंय ते कोर्टात टिकवण्याची हमी सुद्धा मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांनी सरकारने घेतले ओबीसीत आम्ही देऊ शकत नाही हे माहीत आहे सगळे सोयऱ्यांच्या संदर्भात त्या ठिकाणी प्रक्रिया सुरू आहे आलेल्या ऑब्जेक्शनचा अभ्यास सुरू आहे नोंदी तपासला हैदराबादला त्या ठिकाणी लोक जाऊन आले त्याच्यामुळे सरकार त्या ठिकाणी डोळे मिटून गप्प नाही ना पण तुम्हाला प्रश्न सुटायला नको हा प्रश्न धगधगत राहिला पाहिजे आणि त्या जिव्हा राजकीय पोळी भासता येते काय हा आपला फोकस झालाय याचा आम्हाला दुःख आहे कारण भोळा बाबडा मनास समाज आज आपल्यावर विश्वास ठेवतोय त्याचा आपण राजकीय दुकान मांडू नका एवढीच नम्र अपेक्षा आहे बाकी आम्ही त्यांच्या सोबत आहोत त्यांच्या प्रामाणिकपणाबद्दल आम्हाला आदर आहे निष्ठा आहे त्यांचा कुणी वापर करू नये त्यांच्या मार्फत कुणाचा अजेंडा राबवला जाऊ नये एवढंच म्हणणं आहे देवेंद्र फडणवीस माझे नेते आहेत आणि देवेंद्र फडणवीसांची भाषा मरा मरा ही मराठा समाजाच्या बाजूनं आहे मुख्यमंत्री असताना त्यांनी मराठा समाजाला आरक्षण दिलं उद्धवजी ठाकरे साहेबांच्या सरकारला टिकवता आलं नाही कारण एका ब्राह्मण समाजाच्या मुख्यमंत्र्यांनी मराठा समाजाला आरक्षण दिलं तर मराठा समाजाची दुकानदारी करणाऱ्यांचं काय होणार हा विषय लक्षात घेऊन अडीच वर्ष देवेंद्रजींनी दिलेलं आरक्षण कसं फेल जाईल म्हणून कोर्टात उभा राहिला कोर्टात ट्रान्सलेशन दिलं जाणीवपूर्वक मराठा समाजाचं आरक्षण त्यावेळेला उद्धव ठाकरे साहेबांनी घालवलं काही नेत्यांच्या महाराष्ट्रातल्या मोठ्या त्या ठिकाणच्या पाताळ यंत्रे षडयंत्रातून